नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैतने कलाला वाटेल ते बोललेलं असतं, कारण तिची चूक नसताना देखील कलाबद्दल नको नको ते गैरसमज मनामध्ये करून ठेवलेले असतात आणि तो म्हणालेला असतो, माझी चूक झाली, मी तुला डिवोर्स तेव्हाच देऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं. ह्या गोष्टीमुळे कलाचा स्वाभिमान जागा होतो व ती रूममध्ये येऊन डिवोर्स पेपर शोधू लागते. तिला हेही आठवतं की अद्वैत म्हणालेला असतो, डिवोर्स देण्याआधी मला या आपल्या नात्याला एक चान्स द्यायचा आहे, आपल्या नात्याबद्दल मला वि डिवोर्स देताना मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे, हे ती हा असं अद्वैत तिला म्हणालेला असतो. तिने डिवोर्स पेपर शोधून काढलेले असतात. ते डिवोर्स पेपर ती हातात घेऊन अगदी व्याकुळ झालेली असते. तिला खूप वाईट वाटत असतं, अद्वैत आपल्याबद्दल असा विचार कसं काय करू शकतो, त्याने इतकं टोकाचं भूमिका घेतलेली आहे, ज्याच्यासाठी मी माझं पूर्ण आयुष्य पणाला लावलं, ज्याच्यासाठी हंड्रेड पर्सेंट दिलं, त्यालाच माझी किंमत नाही आहे. पुढे तो म्हणालेला असतो की हेही आठवतं, समानता आणि भिन्नता या बोर्डकडे जाताना तिला आठवतं की आपल्यामध्ये जर समानता आणि भिन्नता आहे हे चेक करावं लागेल आणि जर भिन्नता असेल तर तुला तुझा मार्ग मोकळा आणि मला माझा मार्ग मोकळा, असं देखील अद्वैत तिला म्हणालेला असतो. हे बोर्ड पाहून तर कलाला अगदी दुःखाश्रू कंठापर्यंत आलेले असतात, तरी देखील ती स्वतःला पेशंटली खंबीरपणे साथ देत असते आणि स्वतःला समजावत असते की you have to face this Kala. त्यानंतर कला अगदी समानता आणि भिन्नता या बोर्डवरती पाहिल्यानंतर अगदी मन हेलावून टाकणारा हा प्रसंग आहे मित्रांनो. ज्या समानतासाठी कलाने आत्तापर्यंत वाटेल ते प्रयत्न केलेले असते दोघांमध्ये समानता दाखवून देण्यासाठी, अगदी मन लावून तिने स्वतःची बाजू मांडलेली असते, परंतु याचा काहीही उपयोग झालेला नसतो हे तिला आता समजलेलं असतं. जेव्हा अद्वैत म्हणतो मला डिवोर्स तुला खूप पूर्वीच द्यायला पाहिजे होता, त्यामुळे स्वाभिमानापोटी कलाने प्रेमाचा त्याग केलेला असतो आणि खरंच हे अगदी योग्यच तिने पाऊल उचललेलं आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, कलाने जे पाऊल उचललं आहे ते योग्य आहे की अयोग्य, कमेंटमध्ये नक्की सांगा. अद्वैत आणि तिच्यामध्ये घडलेले सर्व इन्सिडंट्स तिला आठवत असतात. तिला वाटतं की आता ही समानता आणि भिन्नता हे याला आता झिरो व्हॅल्यू आहे, काहीच व्हॅल्यू राहिलेली नाही आहे. तिने ज्याच्यासाठी अटॅच केला होता समानतासाठी, अगदी नको नको ते बोलणं घेतलं होतं ऐकून तिने समानताचा जो काही बोर्ड असतो ती घेऊन ते पूर्णपणे ब्लँक करते, म्हणजे पुसून टाकते ती. आणि घरामध्ये तिच्या या सर्व आठवणी असतात. बेडकडे ती पाहत असते आणि मनामधून खूप रडत असते. इतकं तिला हर्ट झालेलं असतं की आत्तापर्यंत कोणत्याही गोष्टीचं तिला इतकं वाईट वाटलेलं नसतं. हसत खेळत सर्व गोष्टींना ती सामोरे गेलेली असते. परंतु आता रणरागिणी कला, जिचा स्वाभिमानाला ठेस पोचलेली आहे, अशी कला आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. तिने स्वाभिमानापोटी प्रेमाचा त्याग केलेला आहे आणि कोणत्याही मुलीने हे करायलाच हवं होतं, कारण किती जरी प्रेम असलं तरी जर स्वाभिमान नसेल, जर रिस्पेक्ट नसेल तर तर त्या गोष्टीला पुढे जाऊन अर्थच राहत नाही. त्यामुळे तिने हा पाऊल उचललेलं असतं. खाली येऊन अद्वैतला डिवोर्स पेपर.